शहापुरात माजी सरपंचावर प्राणघातक हल्ला. अज्ञात इसमांनी हल्ला करत चारचाकी गाडी फोडली. अजनूप ग्रामपंचायत माजी सरपंच कदम उघडे गंभीर जखमी. आत्ताच्या घडीला एक मोठी ब्रेकिंग आपण शहापुरातून पाहतोय. बीड नंतर शहापूर देखील हादरलंय. माजी सरपंचावर भरदिवसा जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. अज्ञात इसमांनी हल्ला करत चारचाकी गाडी देखील फोडली. ही घटना शहापूर तालुक्यातील अजनूप ग्रामपंचायत हद्दीत घडली असून अजनूप ग्रामपंचायतचे माजी सरपंच कदम उघडे हे चारचाकी गाडीतून जात असताना हल्लेखोरांनी त्यांना अडवले व त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात सरपंच गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. अज्ञात हल्लेखोरांचा शहापूर पोलिसांकडून शोध सुरू करण्यात आला आहे. बीडमध्ये घडलेल्या घटनेनंतर पुन्हा एकदा शहापुरात अशा प्रकारची घटना घडली आहे की माजी सरपंचावर प्राणघातक हल्ला करण्यात आला आहे. यामध्ये या हल्ल्यात सरपंच गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहेत. गाडीची देखील तोडफोड करण्यात आली आहे.